तर हा एक अनुभव आहे. आणि ची बॉल मुळे आपल्यालाही खूप सारे पॉझिटिव्ह म्हणजे कामामध्ये अडचणी असतात आणि पण त्या अडचणी आपण एकदम अलगद बाजूला करून आपलं यश मिळवू शकतो. हाही माझा एक छान अनुभव आहे. व्यसन जातं, कामामध्ये येणाऱ्या अडचणी जातात, घरातलं वातावरण शांत राहतं. असे खूप सारे अनुभव आहेत आणि ते आपल्याला एकवीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये येतातच. तर सगळ्यांनी त्याचा अनुभव घ्यावा असं मला वाटतं. Thank you so much.
हा विचार श्रद्धा.
हो madam, thank you very much. मी थोडी लेट जॉईन झाले. अ, माझ्या मावस सासू आहेत ना, कल्पना खिंवसरा, त्यांनी तुमच्याबद्दल खूप सांगितलंय, म्हणजे त्यामुळे पण नेमकं आज माझं अ, नशीब की आज मला जॉईन करता आलं.
हो हो. अच्छा अच्छा.
तर मला एक विचारायचं होतं, मी लेट जॉईन झाले ना, तर पाणी ठेवलं होतं ते सगळ्यांनी, म्हणजे हा ग्लास आहे आता, तर हे सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं चालेल घरातल्यांनी?
नाही. हो हो चालतं. तुम्ही एका तांब्यामध्ये वगैरे घेऊन ते जल जरी त्याच्यात टाकलं आणि सगळ्यांना दिलं तरी चालेल.
Okay okay, thank you, thank you.
हां हां, नक्की तुम्ही करू शकता. अजून बाकी जे ज्यांना चिबॉलचा काही एक्सपिरियन्स आला आहे ते सांगू शकतात का चिबॉलचा एक्सपिरियन्स? आपले बाकीचे रेकीचे साधक आहेत. एक महत्त्वाची अनाऊन्समेंट, हा एक महत्त्वाची अनाऊन्समेंट मी करते की उद्या आपल्या रेकी एंजल रेकी मास्टर माधुरीताई उद्या घेणारे आकाशिक रेकॉर्डचं पुढचं सेशन जे आहे उद्या रात्री नऊ वाजता.
ते आपण अफर
माधुरीताई घेणार आहे ना तुम्ही नक्की?
हो, आपण ते आठ वाजता घेऊयात का? आठ ते नऊ. म्हणजे यासाठी कुणाचे काही क्वेश्चन्स असतील तर आपला वेळ वाढू शकतो.
ओके, आपण ट्राय करूया, कारण उद्या दुपारी घरी पण सेशन आहेत ना, तर उद्या ते दोन ते पाच मध्ये होऊन जाईल.
अच्छा.
नाही, दोन ते पाच मध्ये होऊन जाईल ते सेशन. तर सगळ्यांना जमेल का आठ वाजता उद्या?
हो मॅडम, मला ग्रुपमध्ये प्लीज जॉईन करा ना.
हो
हो मॅम, आठ मध्येच, आठ वाजताच घेऊ देत.
बरं, हो, कारण येस कीर्ती, येस आलं लक्षात मला काय. हां चालेल, तर नक्की सगळ्यांनी उद्या जॉईन करा.
हा.
आणि उद्या घरी रेकीचं सेशन आहे, प्रॅक्टिस सेशन, ज्यांना जमेल त्यांनी नक्की घरी या.
मॅम, कविताला मेसेज करायचंय.
मला एक छोटी अनाउन्समेंट द्यायची आहे.
हो सांगा ना माधुरीताई.
आकाश आकाशिक रेकॉर्डिंगचं मेडिटेशन उद्या आपण घेणार आहोत. ते वीस ते तीस मिनिटांचं असेल. त्याच्यानंतर आपण काही अडचण म्हणजे शंका असतील कुणाच्या त्या सोडवणार आहोत. त्याच्या आधी उद्या दिवसभर सगळ्यांनी साधा आहार घ्या, नॉनव्हेज कुणी खाऊ नका. संध्याकाळचं जेवण आपलं सेशन झाल्यानंतर करा किंवा सातच्या आधी करा. म्हणजे आपलं मणिपूर चक्र जर का एम्प्टी असेल तर आपल्याला अनुभूती जास्त छान येऊ शकते असं आकाशिक रेकॉर्ड मध्ये सांगितलं जातं. म्हणजे त्या सेशन्स मध्ये सांगितलं. त्यामुळे एक तर सात साडेसात म्हणजे सातच्या आधीच जेवून घ्या किंवा आपलं सेशन संपल्यानंतर जेवा आणि दिवसभर नॉनव्हेज खाऊ नका, साधं अन्न खावा.
चालेल.
आणि आकाशिकचे दोन व्हिडिओ पाठवले आहेत आपल्या याच पीस रेकी फॅमिलीमध्ये. ते दोन व्हिडिओ आज आणि उद्या ऐका, म्हणजे तुम्हाला उद्या जे मेडिटेशन चालले त्याचा जास्तीत जास्त बेनिफिट घेता येईल. आणि ते व्हिडिओ ऐकताना तुम्हाला काही शंका आल्या, काही समस्या आल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करा किंवा तुम्हाला छान वाटलं तर तसंही कमेंट करा. म्हणजे ते आम्हाला पण नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही त्याच्यावर काम करू तेव्हा त्या त्या कमेंट्सचा आम्हाला चांगला उपयोग होईल आणि तुमच्या शंकांचं त्याच कमेंट्सवरती रिप्लाय देऊन निरसन केलं जाईल. एवढंच सांगायचं ताई मला. Thank you.
Madam, तनुजाला विचारायचा होता प्रश्न. मॅम.
हा बोल बोल तनुजा. हा, मी स्पीकर ऑफ करते.
मला माझ्या मास्टरने मला रेकी बॉक्स शिकवलंय, त्याच्या थ्रू पण आपण करू शकतो का लवकरात लवकर? ते करायचं झालं तर ते कसं काय करता येईल?
तनुजा, तू आत्ता काय बोलतीये तर लक्षात येत नाहीये, तर लताताई तुम्ही सांगू शकाल का प्लीज? हां.
मी काय म्हणते की तिला तिला तिच्या आधी आधीच्या मास्टरने रेकी बॉक्स करायला शिकवलं. ते बॉक्समध्ये चिठ्ठी वगैरे घालून ते हिलिंग करायचं. तर त्याच्याबद्दल तिला थोडी माहिती, आता करू शकते का ती, असं विचारते.
येस, तू नक्कीच करू शकते. रेकी लेवल टू नंतर विश बॉक्स आपली विश बॉक्स आपण दाखवतोच. तुमचा राहिलेला अजून दाखवायचा, कारण तुमचे अजून दिवस हे नाही झाले ना, म्हणून तुम्हाला दाखवलेला नाही आहे. पण तिची रेकी लेवल तीनची दीक्षा झालेली आहे. तर मी तुम्हाला दोघींनाही उद्या आलं की सांगते.
हो हो.
तुम्ही एकट्या येणार आहे का तिला घेऊन येताय ते तुम्ही बघा लताताई.
तर पाऊस घेऊन येते, बघते मी कसं.
हो, पाऊस असला तर नका घेऊन येऊ तिला, पण तुम्ही आल्या की मला विश बॉक्स तुम्ही सांगा की विश बॉक्स कसा करायचा आहे तुम्हाला सांगा, मग मी सांगते.
हा हा हो, चालेल.
आणि तनुजा तुला पण सांगते मी विश बॉक्स कसा करायचा आहे ते.
हो.
तर
मॅम, मला ग्रुपमध्ये ऍड करा ना प्लीज.
हो, ग्रुपमध्ये मी ॲड करते. आणि ज्यांना कोणाला जमेल त्यांनी नक्की घरी या, कारण घरी आपलं ग्रुप रेकीचं ध्यान होणार आहे.
किती वाजता होतं मॅडम?
तर
किती वाजता?
उद्या दोन वाजता आहे, दोन ते पाच होईल आपलं.
ओके.
तर दोन ते पाचमध्ये जेवढे साधक येतील आपण तेवढे सगळेजण करूया रेकीची प्रॅक्टिस.
हो.
आणि ग्रुपमध्ये मी ॲड्रेस टाकते, म्हणजे त्याप्रमाणे मग येऊन जा तुम्ही.
हो हो, चालेल.
हां, चालेल. आणि त्याचं जे आपण ग्रुप बसून जे मेडिटेशन घेणार आहे ते तुम्हाला याच्यावर पण गुगल मीटवर पण जॉईन करता येईल. म्हणजे जे लांब असतात आत खूप त्यांना जॉईन नाही करता येत, जसं रुपाली राहते लांब सांगवीला, तर तिकडनं, तर तुम्ही त्याच्यावर जॉईन करा. उद्या शनिवार आहे तर आपण थोडं चक्रा बॅलेन्सिंग आपण करूया उद्या.
कारण ऑरा क्लिनिंग आपलं परवा झालं होतं, तर चक्रा बॅलेन्सिंग आपण करूया. आणि चक्रा बॅलेन्सिंग नंतर जे पुढचे सेशन होतील ते तुम्हाला नाही करता येणार, पण जे ग्रुपचं मेडिटेशन असेल ते गुगलवर करता येईल जॉईन. तर बाकी अजून कोणाला काही विचारायचं आहे का? कोणाला काही अनुभव सांगायचे आहेत का? कारण आपल्याकडे माधुरीताई तुम्ही म्हणता पण कमेंट्स टाकायला आपल्याकडे लोक पुढे येत नाही. खरं खूप छान वाटतं कमेंट्स टाकलं की व्हिडिओवर वगैरे, तुम्हाला जर खरंच त्यातनं ब्लेसिंग मिळत असतील.
त्यांनी कमेंट्सवर विचारल्या तर आपला वेळ वाचेल, बाकी काही नाही. आणि इंडिव्हिज्युअल त्यांना गायडन्स देता येईल.
अगदी बरोबर आहे. तर ज्यांना जमेल त्यांनी नक्की आकाशिक रेकॉर्डचे दोन्ही व्हिडिओ बघा आणि मग कमेंट्स टाका, म्हणजे उद्याचं जे आपलं सेशन होईल ते अजून इफेक्टिव्ह होईल. आणि ज्यांना आकाशिक रेकॉर्डचं काहीच माहिती नाही आहे ते माहिती तरी कळेल. अगदी थोडक्यात आकाशिक रेकॉर्ड्सचं म्हणजे तुमच्या प्रारब्धाचा काय संबंध आहे ह्या जन्माशी हे त्यातनं कळतं. तर खूप छान इंटरेस्टिंग असा विषय आहे आणि तो आपण घेणार आहे उद्या रात्री आठ वाजता. तर नक्की सगळ्यांनी जॉईन करा. चला, होपफुली मला असं वाटतं की आता अनुराधाला काहीतरी सांगायचं आहे. येस अनुराधा.
हो हो नमस्ते मॅम. मॅम, माझं आता सध्या काही दिवस खूप मिस झाला आहे क्लास आणि मेडिटेशनही नाही झालं आहे. सो ह्याचा काही फरक पडतो का? मी खूप ट्राय करत होती अटेंड करायचं, पण नाही माझ्याने शक्य झालं आहे सध्या कामामुळे.
ओके. रेकी तुम्ही
तर म्हटलं मग हा मी पुन्हा परत कमबॅक कसं करू, काय करू मी? मी आजपासून परत ट्राय केलं की जॉईन करायचं आहे म्हटलं.
अच्छा, हो, तू करू शकतेस ना जॉईन, म्हणजे आकाशिक रेकॉर्डचं ना?
आकाशिक रेकॉर्डचं पण पण आपलं हे जे रेग्युलर मेडिटेशन चालतं माझं तेही खूप मिस झालंय, होत नाहीये.
हो, आपलंही तुझं होत नाहीये. येस येस,
कामाचा लोड खूप वाढला होता ऍक्च्युली, तो होतच नव्हता.
ओके ओके, बर बर बर.
तर काय करू मी, म्हणजे जेणेकरून मला पुन्हा त्या फ्लो मध्ये येता येईल?
काही नाही, तू मनाशी ठरवायचं. रेकीचे पाच तत्व लिहून काढ, तो कागद तू फ्रीजवर ठेव आणि तू असं विश कर की मी रोज अटेंड करते,
हां. अच्छा. ओके.
रोज मी सेशन अटेंड करते आणि रोज मी रेकी घेते भरभरून. म्हणजे एक प्रायोरिटी ठेवा की रोज तुम्हाला रेकी घ्यायचीच आहे. आणि if possible you can come tomorrow, तुला जर शक्य झालं तर ये.
correct आहे. हो.
तू तिकडनं येत असली तर तुला रुपाली पण जॉईन करेल एखाद्या वेळेस, तुमचे एकाच एरिया असेल तर.
अच्छा.
तू
मॅम, नाही पॉसिबल आहे सध्या. मुलगी क्लासेससाठी चालली आहे त्यामुळे.
मग तू गुगल मीटवर जॉईन कर उद्या. गुगल मीटवर जॉईन कर.
चालेल, हो. हं.
हां, सगळे जमेपर्यंत साधारण एक अडीच वाजतील मला असं वाटतंय. अडीचला होईल सुरू.
चालेल, नक्की नक्की मॅम.
तर काही नाही, पाच तत्व लिहून काढायची आणि हे करायचं, रोज प्रेयर करायची. आणि मास्टर्सला तू हे कर मनापासनं की मला तुमचे आशीर्वाद मला मिळत आहेत आणि मला हे सतत कायम स्वरूपामध्ये पाहिजेत. तर ते मास्टर बरोबर तुला वेकअप कॉल देतील सकाळी. म्हणजे उद्या ब्रह्ममुहूर्त नसलं तरी तू उठून बसशील असं.
करेक्ट आहे मॅम, thank you.
हां, काही नाही, तुझा एवढा विश्वास आहे अनुराधा की तू करणार आहे परत, मला माहिती आहे. हा विश्वासच.
हो, काय झालं, अचानकच बंद झालं आणि म्हणजे मला ती चकमक की अरे माझ्याने होतच नाहीये, करायचंही आणि वेळही पुरत नाही, असं सगळं गोंधळ होत होता माझा.
नाही, काही नाही, तू होणार आहेस छान, मस्त तुझं परत फ्लो सुरू होणार आहे आणि सगळं छान तू परत करणार आहेस. आणि एवढं तू काय काय अचीव केलं आहेस, एवढं छान एक्सपिरियन्स तुला येत आहेत. आणि तू असं म्हण की this is the priority for my daughters, त्यांच्यासाठी तू रेकी शिकली कारण तर त्यांच्यासाठी जर तुझ्या दोन मुलींची जर ही प्रायोरिटी आहे तर तू नक्कीच जॉईन करशील.
या करेक्ट. हो हो.
<laughs> येस, ते ब्लेसिंग्स कारण आपल्या थ्रू त्यांना मिळत आहेत ना, त्यामुळे सोडायचं नाही अजिबात रेकीला.
करेक्ट आहे. Thank you ma'am. हो. आणि अ, तिचे मार्क्स पण वाढलेत आता बऱ्यापैकी.
वा, मस्त.
ती जेईसाठी ट्राय करते, सो बऱ्यापैकी मार्क्स म्हणजे ग्रोथ आहे. हळूहळू चालू आहे.
टेन्थला टेन्थला होती ना तुझी लेक?
नाही, आता नाईन्थला गेली आहे.
ओके ओके ओके, बरं, किती आले पर्सेंटेज?
तिला आता नाईन्टी पडले, ninety point sixty.
Wow, great,
हो, last time ती हां eighty five to eighty seven अशी असायची. टक्के पण वाढलेत आणि मार्क्समध्ये पण इम्प्रूव्हमेंट आहे प्रत्येक सब्जेक्ट, पी सी एम बीमध्ये पण वाढलेत.
very good. तिला म्हणजे या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत.
हो.
तू कारण रेकी देत होती ना तिला.
हो, मी देत होते तिला. तिच्या एक्झामच्या वेळेस पण मी पेपरच्या ती पेपरला गेली की मी इकडे बसायचे आणि तिला मी रेकी दिली आहे. मी चिन्ह ड्रॉ करायचे प्रॉपर आणि छान फरक वाटला.
व्हेरी गुड. आता मी काय सांगणार तुला अनुराधा, तू स्वतःहूनच सांगते की चिन्ह ड्रॉ केले, रेकी जाऊन पोचली तिथे, अजून काय पाहिजे?
हो हो. आणि मॅम, ती स्वतः स्टेबल झाली, मला तिच्या म्हणजे स्वभावात फरक वाटायला लागलेला आहे. शांत झाली आहे, फोकस झाली आहे.
ग्रेट ग्रेट, अजून काय पाहिजे अनुराधा?
करेक्ट आहे.
<laughs> तुझा एवढा विश्वास आहे की तो विश्वास तुला आणि मास्टर व्हायचं एवढं लक्षात ठेव.
हो, व्हायचंय मला.
हां,
एकदा मी तिच्या ह्याच्यातून सुटले ना, नक्की मी फॉलो करते पुन्हा.
नक्की, कारण मास्टरचं चिन्ह खूप छान त्याचा रोल प्ले करतो मास्टर तुम्ही झाल्यानंतर.
करेक्ट.
तर जेव्हा कधी तुला वाटेल तेव्हा तू नक्की मास्टरची diksha घे.
नक्की मॅम, नक्की.
येस. हां, आणि परत फ्लोमध्ये मस्त छान स्विंगमध्ये सुरू कर परत रेकी. हां,
नक्की नक्की.
आहेत ते ब्लेसिंग्स भरभरून आपल्याकडे येत आहेत. हं? चालेल. बाकी कोणाला काही विचारायचं आहे? श्रद्धा, मला तू एकदा हाय हॅलो काहीतरी पाठव, म्हणजे मी तुला ॲड करते ग्रुपमध्ये. हां, चलो.
अ, याच- याच्यावरच पाठवू का? ओके.
अ, याच्यावर नाही, अ, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला पण व्हॉट्सॲपला पाठव मला तू हाय हॅलो, म्हणजे मी ॲड करते.
बाय बाय. अ, तुमचा नंबर नाही ना माझ्याकडे? Number number
okay, माझा नंबर घे तू. बंद करते मी आत्ता. Thank you so much to everyone.
एकच मिनिट हा.